नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील कृषी विभागाच्या ज्या कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय अशी खुशखबर आलेली आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना कृषी मंत्र्याच्या माध्यमातून राज्यातील जे कृषी विभागाच्या काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे. म्हणजेच की त्यांना आता लॅपटॉप देण्याचा निर्णय केलेला आहे. कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना काम करत असताना टॅबलेट द्यावेत, त्यांच्या माध्यमातून काम करणं सोयीस्कर होईल. हे ठीक वेगवेगळी ॲप्लिकेशन वापरली जाणार, त्यासाठी फोटो अपलोड करणं, पिकाचे पंचनामे असतील, पिकाची माहिती असेल, पिकाचे माहिती असेल व इतर योजनांचा जे काही अनुषंगाने रिपोर्ट करणार आहे, या बाबींसाठी कृषी कर्मचाऱ्यांच्या लॅपटॉप देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कृषी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या काही संघटना त्यांच्या माध्यमातून कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्यासाठी मागणी केलेली आहे. यात एक मोठा संघर्ष रोकोपाला गेलेला आहे की टॅब द्यायचे, लॅपटॉप द्यायचे की गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून एक या ठिकाणी प्रश्न सुटलेला नव्हता, परंतु अखेरचा तोडगा निघालेला आहे. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळपास 13,275 कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यांच्यामध्ये जवळपास 10,620 सहाय्यक कृषी अधिकारी, 1770 उपकृषी अधिकारी, तर 885 मंडळ कृषी अधिकारी असे 13,275 कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. लॅपटॉप 60,000 रुपये यानुसार साधारणपणे 79 ते 80 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. हा खर्च करण्यासाठी सुद्धा आता कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. कृषी विभागाचे जे कर्मचारी आता लॅपटॉप मिळण्याचा मार्ग मोकळा आहे. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून मोबाईल द्यावेत, टॅबलेट द्यावेत, लॅपटॉप, परंतु विषय कुठेतरी मार्गी लागलेला आहे. म्हणजेच की आता कृषी जे कर्मचारी आहेत त्यांना आता या ठिकाणी लॅपटॉप मिळणार आहे. धन्यवाद.